जीवनात आनंद येण्यापूर्वी तुळशीचे रोप देते हे 7 संकेत. मित्रांनो, तुळस ही एक अतिशय पवित्र वनस्पती आहे. पुराणात तिला नुसती वनस्पती म्हटली जात नाही, तर ती प्रत्यक्षात लक्ष्मी आहे. तुळस ही देवी लक्ष्मीचे रूप आहे, जिला प्राचीन काळी वृंदा या नावाने ओळखले जात असे. म्हणूनच ही वनस्पती अत्यंत आदरणीय आहे. तिची रोज पूजा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. या वनस्पतीचा कधीही अपमान करू नये. मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या घरात तुळशीचे रोप असेल आणि तुम्हीही तिची काळजी घेत असाल, पण तुम्ही कधी तुळशीच्या रोपाकडे लक्षपूर्वक पाहिले आहे का? ही वनस्पती आपल्याला खूप महत्त्वाचे संकेत देते. आपण दररोज या वनस्पतीकडे काळजीपूर्वक पहा. तुळशीची पाने गळणे, तुळशीची पाने सुकणे, तुळशीचे रोप सुकणे, तुळशीच्या झाडाची हिरवळ, तुळशीच्या रोपाजवळील इतर वनस्पतींची वाढ, तुळशीवर मुंग्या दिसणे, आपण अनेक प्रकारची चिन्हे पाहतो. या चिन्हांना खूप महत्त्व आहे. या चिन्हावरून आपल्याला भविष्यात येणाऱ्या शुभ आणि अशुभ परिस्थितीची माहिती मिळते. तुमच्या आयुष्यात सुख किंवा संकट येणार आहे की नाही याची माहिती तुळशीची वनस्पती तुम्हाला आधीच देते. तुळशीच्या रोपाचे काळजीपूर्वक निरीक्षण केल्यास भविष्यात घडणाऱ्या अनेक महत्त्वाच्या घटनांची माहिती मिळू शकते. तुळस ही अलौकिक शक्ती आहे. तुळशीमध्ये लक्ष्मीचा वास आहे. याच कारणामुळे तुळस भगवान विष्णूला खूप प्रिय आहे. तुळशीचे रोप ज्या ठिकाणी उगवते त्या ठिकाणी भगवान विष्णू माता लक्ष्मी सोबत राहतात. श्रीकृष्ण म्हणतात, तुळशीची पूजा करणाऱ्याला नरकात जावे लागत नाही. मृत्यूनंतर माणसाच्या तोंडात तुळशीची पानं ठेवली तर त्या अस्तित्वाची कधीच क्षय होत नाही, त्याच्या आत्म्याला मोक्ष प्राप्त होतो. तुळशीला पाणी देणारे आणि तुळशीची सेवा करणारे सर्व लोक मेल्यानंतर श्रीकृष्णांच्या गोलोकात जातात. ज्या घरासमोर तुळशीचे रोप असते त्या घरात वाईट शक्ती राहत नाही. म्हणूनच घरासमोर तुळशीचे रोप लावावे असे शास्त्रात सांगितले आहे. ज्या घराच्या मुख्य दरवाजासमोर तुळशीचे रोप असेल तेथे कधीही अकाली मृत्यू होत नाही. परंतु तुळशीचे रोप कधीही अस्वच्छ ठिकाणी ठेवू नये. काही लोक जाणून बुजून नाल्याजवळ तुळशीचे रोप लावतात. अशी चूक कधीही करू नये. तुळशीचे रोप नेहमी जमिनीच्या वर लावावे. तुळशीच्या रोपावर कधीही घाण पाणी पाडू नये. याचा पुरावा आपण स्वतः पाहिला आहे. ज्या घरात तुळशीचे रोप अस्वच्छ ठिकाणी किंवा नाल्याजवळ लावले जाते त्या घरामध्ये नेहमीच संकटे येतात. त्यामुळे अशी चूक कधीही करू नये. तुळस नेहमी एका भांड्यात लावा आणि जमिनीच्या वर ठेवा. मित्रांनो, आणखी एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा.
तुळशीच्या रोपाजवळ इतर प्रकारची रोपे लावू नका. तुळशीजवळ मनी प्लांट, काटेरी झाडे, निवडुंग किंवा इतर दुधाची झाडे कधीही लावू नका. या वनस्पती नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. तसेच या झाडांमुळे तुळशीला त्रास होतो, त्यामुळे तुळशीचे रोप सुकायला लागते. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ज्या घरात लोक रोज तुळशीच्या रोपाची पूजा करतात त्या घरात कधीच दुःख येत नाही. तसेच तुळशीचे रोप लावण्यामागील महत्त्वाचे कारण म्हणजे ही वनस्पती आपल्याला भविष्यातील घडामोडींची आगाऊ माहिती देते. तुळशीच्या रोपाला नियमित पाणी देऊन त्याचे निरीक्षण करा आणि जर तुम्हाला अशी चिन्हे किंवा लक्षणे दिसली तर तुम्हाला त्याच्या संबंधित अर्थ माहिती असणे आवश्यक आहे. ही चिन्हे खूप महत्त्वाची आहेत. तुळशीची वनस्पती आपल्या जीवनावर येणाऱ्या संकटांबद्दल भाकीत करते किंवा इतर नैसर्गिक आणि वाईट शक्तींमुळे उद्भवणाऱ्या घटनांबद्दल आपल्याला आगाऊ माहिती देते, जेणेकरून आपण सावध राहून त्या संकटांचा सामना करू शकू. अशा अनेक प्रकारच्या घटनांचा पुराणात उल्लेख करण्यात आला आहे. आयुष्यात जेव्हा कधी चांगला किंवा वाईट काळ येतो तेव्हा आपल्याला आपल्या आजूबाजूला असलेल्या झाडे आणि वनस्पतीकडून संकेत मिळतात. चला तर मग जाणून घेऊया तुळशीच्या रोपातून आपल्याला कोणते संकेत मिळतात. जर तुमच्याही घरासमोर तुळशीचे रोप लावले असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जरूर पहा आणि जाणून घ्या त्या चिन्हांबद्दल. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. 1. तुळशीचे रोप अचानक सुकणे. तुळशीची चांगली काळजी घेतल्यास ते कधीच सुकत नाही. शास्त्रामध्ये तुळशीचे रोप सुकणे अत्यंत अशुभ मानले गेले आहे. खूप प्रयत्न करूनही तुळशीचे रोप अचानक सुकायला लागले आणि तुळशीचे रोप मेलेले दिसू लागले तर ते तुमच्या घरावर काही मोठे संकट येण्याचे लक्षण मानले पाहिजे. काही कारणाने तुमचे संपूर्ण पैसे खर्च होऊ शकतात. व्यवसायात तुम्हाला मोठे नुकसान सहन करावे लागू शकते. म्हणूनच जर तुळशीचे रोप अचानक सुकायला लागले तर सावध राहा. 2. हिरव्या तुळशीची पाने स्वतःच गळून पडणे. जर तुमच्या घरात असलेल्या हिरव्या तुळशीची पाने स्वतःच गळून पडू लागली तर ते अशुभ लक्षण मानले पाहिजे. वाऱ्यामुळे पाने पिवळी पडून पडू लागली तर ते नैसर्गिक आहे, पण जेव्हा तुळशीची हिरवी पाने गळून पडतात तेव्हा देवी लक्ष्मी तुमच्यावर रागावते आणि तुमचे घर सोडून जात असल्याचे सूचित करते. तुमच्या घरात असे काही उपक्रम होत आहेत जे लक्ष्मीला आवडत नाहीत. उदाहरणार्थ, घरातील सदस्यांमध्ये भांडणे होत असतील, घरातील महिलांचा छळ किंवा अपमान होत असेल, घरात दारू आणि मांसाचे सेवन होत असेल तर अशा घरात देवी लक्ष्मी कधीच थांबत नाही. 3. तुळशीच्या रोपाजवळ वाढणारी इतर झाडे.
जर तुमच्या घरातील तुळशीच्या रोपाभोवती इतर लहान रोपे वाढू लागली तर ते एक चांगले लक्षण आहे. तुमच्या घरी आनंदाचे आगमन होणार आहे याची ही खूण आहे. तुम्हाला अनेक मार्गाने पैसे मिळतील किंवा तुमचा व्यवसाय वाढेल. जर तुमच्या घरासमोर तुळशीचे रोप स्वतःच उगवले तर समजावे की देवी लक्ष्मीने तुमच्या घरात साक्षात प्रवेश केला आहे. जिथे लक्ष्मी देवी स्वतः येते तेथील रोपे आपोआप हिरवीगार होतात. 4. तुळशीच्या रोपाजवळ मुंग्यांचे आगमन. जर तुमच्या घरासमोरील तुळशीच्या झाडाच्या कुंडीत अचानक मुंग्या येऊ लागल्या तर हे शुभ लक्षण आहे. पण तुळशीच्या झाडावर इतर कीटकांनी हल्ला केला तर ते अशुभ लक्षण मानले पाहिजे. तुळशीच्या रोपावर कोळ्याचे जाळे असणे हे संपत्तीच्या नुकसानीचे सूचक आहे. ते त्वरित काढून टाकावे. तुळशीवर कोळ्याचे जाळे असल्यास तुमचे पैसे चोरीला जाण्याची शक्यता असते. 5. तुळशीचे रोप हिरवेगार असणे. जर तुमचे तुळशीचे रोप नेहमी हिरवेगार दिसत असेल, जर त्यावर फुले उगवली आणि रोप खूप सुंदर दिसत असेल तर ते खूप शुभ लक्षण आहे. तुळशीचे रोप जितके सुंदर आणि हिरवे दिसेल तितके तुमचे कुटुंब सुखी आणि समृद्ध होईल. घराबाहेरील तुळशीचे रोप पाहून त्या घरातील वातावरण कसे असेल याचा अंदाज येतो. जर घराचे वातावरण शुद्ध असेल आणि घरात चांगले संस्कार असणारे लोक राहत असतील तर त्यांचे तुळशीचे रोप नेहमी हिरवे राहते. तर मित्रांनो, तुमच्याही घरात तुळशीचे रोप असेल तर त्याची काळजी नक्कीच घ्या. माता तुळशी तुम्हाला सुख समृद्धी प्रदान करेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.